तर मंडळी काल सायकल घेतली दादूला बड्डे बड्डेचं गिफ्ट. तर नाही का पूर्ण घरामध्ये सकाळपासून दादू खेळतोय आणि नाही का दोन दोन वेळा पडला ना सायकलवरून, दोन वेळा सायकलवरून पडलाय, तीन वेळा पडलाय, तीन वेळा पडलाय.
हा तीन
तर त्याला मी म्हणते थोडासा आता आराम कर. आणि आज नाही का शनिवार होता, तर त्याला नाही का दहा ते एक वाजेपर्यंत शाळा असते, तर त्याला म्हटलं जा. तर मला बोलला मी शाळेत जाणार नाही आज, त्याला सायकल खेळायची होती त्यासाठी तो घरी राहिला, शाळेत पण नाही गेला. आणि प्लस दिवसभर झालं सायकल खेळतो. आता नाही का साडेतीन वाजून गेले तर पाच मिनटं वर झालेत, म्हणजे चार वाजून पस्तीस मिनटं झाले तर तरी तो अजून सुद्धा सायकल खेळतो. मी आता बळबळ त्याला ओढून घेतले, म्हटलं झोपीचं झोपी जा थोडंसं. आणि दीदीला थोडंसं पण सायकल खेळून देत नाही. खेळून दिला का गं?
थोडस खेळून देतो, काय खेळून देत नाही. कसला भाव आहे.
खेळून पण देत नाही. कसला भाऊ येते म्हणते, कसला भाऊ ये. तर ना असा दादू आहे खूप खूप म्हणजे खूप आगाऊ आहे. आणि आता म्हटलं चल तर तोंडात बोटं टाकतोय आणि बोटं पण चुकतोय आमचा दादू.
आ नाही चुकत.
मग आता काय करतोय, बोटं चुकतोय आणि संध्याकाळी झोपल्याच्या नंतर काय
तू सांगितलं होतं मी व्हिडिओ काढतो तू बोलते.
अय्यो, मी असं कधी सांगितलं नाही की मी व्हिडिओ काढत असेल तू बोट चुक, मी कधी बोलले बदमाश. तर आता नाही का भाऊजी गेलेत मीनाक्षीला आणायला, जे की मीनाक्षीचा पेपर होता, तिचा पेपर झालाय. आता मीनाक्षी रिटर्न आमच्याकडे यायला लागली.
कुठे येते? नाही यायला आली ते म्हणजे खोटं आहे सगळं.
तर सकाळी ती साडेसहा वाजता गाडीत बसलेली, गाडी नाही का एक वाजेपर्यंत यायला पाहिजे होती, पण एक वाजता काय आली नाही अजून.
एक वाजून नाही अजून, एक एक वाज एक एक पण वाजून दिलाय.
म्हणजे पावसामुळं तिकडले रस्ते जाम झालेत म्हणून लांबून येते गाडी, म्हणून उशीर झाला असेल.
हं हं
पण येईलच थोड्या वेळात. ती पेपर द्यायला गेली होती, पेपर झाला तिचा. आता आम्ही रिटर्न तिला बोलवून घेतले, येईल थोड्या वेळात. आणि हा खूप वेळची वाट बघतोय सायकल खेळत खेळत कधी येते दीदी कधी येते, कारण दोघांचं खूप जमते.
मम्मी झाली
हां येईल थोड्या वेळात. सगळेजण तिची वाट बघतात पण अजून ती काही येत नाहीये.
मम्मी
भाऊजी गेले तिला बारा वाजता आणायला बायपासला, अजून सुद्धा ते पण आलेले नाहीत.
मम्मी मम्मी झाली.
हां तर मंडळी भाऊजी गेले होते मीनाक्षीला आणायला, जे की मीनाक्षीचे पेपर झाले होते आणि ती आली होती, तर तिला आणायला गेले होते. आणि येताना त्यांनी काय आणले, सगळ्यात आवडती गोष्ट आणली मला. खूप दिवसापासून मी विचार करत होते घ्यायचं घ्यायचं, आणि ते घेऊन आले. तर त्यांना रस्त्याने येताना काय फिश टँक भेटलं, प्लस दोन मासे आहेत त्याच्यामध्ये, दोन वेळात मला एवढं आवडलंय ना खरंच. त्यांनी मला न सांगता म्हणजे मला फोन केला होता मी त्यांना की कुठपर्यंत आलात म्हणून, तर मला म्हटले आले म्हणून तुमच्यासाठी खूप छान एक सरप्राईज आहे. तर मी पण शॉक झाले, म्हणलं काय आहे, पण ते आले ते मासे घेऊन आणि मला एवढा एवढं आवडलं ना मला ते खरंच. आणि त्याच्यात नाही का कलरचे खडे वगैरे आहेत, दगड वगैरे बघू शकतो.
हे बघा आधी साठी
आणि त्याच्यासोबतच खायला पण आणले फिशचं.
तर आता मेन गोष्ट त्याला नाही का ठेवायसाठी व्यवस्थित माझ्याकडे जागा नाहीये, तर म्हटलं आता सध्याचं इथंच राहू द्या. आणि दोन मासे आहेत त्याच्यामध्ये, त्यांना खायला टाकलंय मी. दोन्ही एकच कलरच्या होत्या. किती खोकलती बाई. आणि दोन्ही पण एकाच कलरच्या त्या. त्यांना खायला वगैरे टाकलं होतं मी.
बघा ती छान आहे.
तर त्याला नाही का आता मेन गोष्ट म्हणजे त्याला मला स्टँड बनवून घ्यायचं आहे, जे की दादा दिदीपासून थोडंसं दूर राहील. आणि माझ्याकडून पण आता इथं फ्रीजवर ठेवले मी. हमेशा ते काही ना काही काढायला जाईन किंवा माझ्याकडूनच फुटतं, माझ्याकडून अशा वस्तू खूप फुटतात. तिथं कप जरी ठेवले तरी ते व्यवस्थित राहत नाही, तर हे कधी राहणार आहे माझ्याकडून. तर म्हणून आहोगून काय करते, पहिले त्याला छान असं स्टँड बनवून घेते मागं, म्हणजे ते सुरक्षित राहील. आणि भाऊजी तर मला म्हणले त्याला आठ दिवस तुम्ही टिकवून दाखवा, तर खरंच टिकवून दाखवेल मी, कारण मला ते खूप आवडतं फिश वगैरे असं. मी म्हणले होते त्यांना मागंच आपल्याला आणा म्हणून. आणि आम्ही जिथं राहतो तिथं त्यांनी पूर्ण बघितलं होतं चौकट, पण त्यांना काही भेटलं नाही. आणि आज येताना अचानक त्यांना रस्त्यावर दिसले आणि ते घेऊन आले. तर तर मला तर ते खूप आवडले. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला स्टँड.
जास्त महाग पण नाही भेटले ते.
हां, जास्त महाग पण नाही भेटला, फक्त दोनशे रुपयाला भेटले ना.
हम्म.
काय सांगितलं, किती सांगितले त्यांनी आधी?
साडेतीनशे सांगितले.
साडेतीनशे रुपये सांगितले होते, तर भाऊजीनं दोनशे रुपये आणले. आणि प्लस खायला, तर हे खायचं किती सांगितलं होतं?
ते दोनशे रुपये सांगितलं तर शंभर रुपये.
हे पण दोनशे रुपये सांगितलं होतं, तर भाऊजीने शंभर रुपयाला आणले. म्हणजे आमच्या भाऊजीला कळतं थोडंफार. तर बघा किती खूप छान आहे, मला तर खूप आवडले. आणि सकाळपासून सायकलवरून उतरलेला नाही, सकाळपासून सायकल खेळतोय, आता सुद्धा चालूच आहे.
सायकल पण सायकल दाखवा अजून. दाखवा.
आता किती दाखवू, सगळ्या व्हिडिओमध्ये सायकलच आहे.
अरे दाखवा.
आता आहो, आता एवढं छान आणलंय ना ते. आता आहो आले ना, आहोला दाखवलं ना, आहो काही ना काही कमतरता त्याच्यामध्ये काढणारच. आणि ते आल्याच्या नंतर मी शूट करेलच, ते काय म्हणतात म्हणून मी तुम्हाला दाखवेलच. आता ते आल्यावर बघू आपण काय म्हणतात.
ते म्हणते ना की वेगवेगळ्या कलरचे पाहिजे होते किंवा
हां, काहीतरी वेगळं ते त्यांचं असतं काही ना काही. <laughs> काय झालं,
मासे
कसे वाटले? तुमचं रिॲक्शन खूप महत्वाचं आहे. सांगा लवकर सांगा, कसं वाटले?
चालेल.
हा,
मी बोलील नसता तेवढा.
खरं सांगा, छान आहे का नाही?
त्यासाठी हे बनवायचे दुसरे.
कमवलं काहीतरी आज, आज कमवलं काहीतरी.
त्याला खाद्य आहे म्हणजे कुणी आणले?
हा, त्याला खाद्य विशाल
हम्म, ते त्या तिकडे भेटले
रस्त्याने भेटले त्यांना.
त्या पुलाच्या अलीकडे बसतील डाव्या हाताला
तेच कोणतरी गावातून घेतले.
फुरसुंगीच्या पुढं
खरंच गावातच घेतले.
ते उतरला लागले, पु पूल आला का? एक पूल लागला तुम्हाला त्याच्या खाली, त्याच्या पुढं आहे की नाही?
काही असं पण ते म्हणले चांगले.
सायकल खेळा का?
दिवसभर.
पप्पा मी मला खेळून दिली नाही.
का
हा.
दोघाला पण सायकल घेतली तर असं तू मी <laughs>
मला नाही खेळून देत नाही.
पाऊस आहे, जा चेंज करा.
मग.